Meen rashi या राशीचे जातक आयुष्यात सतत भावनिक चढ उतार अनुभवतात. कधी जगावर विश्वास ठेवून डोळ्यात पाणी येईपर्यंत प्रेम करतात, तर कधी विश्वासघातामुळे हृदय तुटून जातं. पण लक्षात ठेवा, प्रत्येक वळणावर देव तुमच्यासाठी काहीतरी गुप्त योजना आखत असतो. महालक्ष्मी जेव्हा तुमच्या दारात पाऊल ठेवते तेव्हा ते फक्त अडथळे दूर करत नाही, तर काही गुपितही उलगडून दाखवतात. Meen राशीसाठी घटस्थापना विशेष आहे, कारण यानंतर तुमच्या जीवनात तीन मोठ्या आणि धक्कादायक घटना घडणार आहेत. या घटना तुम्हाला सुरुवातीला हादरवतील, घाम फोडतील, घरात तमाशा घडवतील, कोणी शेवटी त्या घटना तुमच्या जीवनाची दिशा बदलतील. कधी तुम्ही विचार केला आहे का, काही नाती अचानक तुटतात का? देवता स्वप्नात येऊन एखादा संदेश देतात का? अचानक पैसा, संधी किंवा लाभ समोर येतो? याचे उत्तर तुम्हाला या घटस्थापनेनंतर मिळणार आहे. माता लक्ष्मी स्वतः तुमच्या जीवनाचा दैवी अध्याय उघडणार आहे आणि त्या अध्यायात तीन घटना तुमच्या नशिबाला नव्या मार्गावर येणार आहेत. प्रथम आहे, घरात असा मोठा तमाशा किंवा सत्याचा स्फोट होणार आहे. घटस्थापनेनंतर Meen राशीच्या घरात एक असा प्रसंग घडणार आहे ज्यामुळे वातावरण भारलेलं होईल, गुप्त सत्य बाहेर येईल. खूप दिवसांपासून घरातील एखाद्या सदस्याने, नातेवाईकाने किंवा अगदी जवळच्या व्यक्तीने लपवलेलं गुपित अचानक समोर येईल. हे सत्य इतके धक्कादायक असेल की काही क्षण तुम्हाला बोलताही येणार नाही. वादविवाद आणि आरोग्य प्रत्यय या उघडकीमुळे घरात मोठा तमाशा होईल. ओरडणे, भांडण, अश्रू सर्व काही एकाच वेळी घडेल. तुम्हाला वाटेल की नातं संपणार आहे की काय. सत्याचा प्रकाश, पण हा तमाशा व्यर्थ नाही. माता लक्ष्मी कधीच चुकीचं नातं टिकू देत नाही. हा वाद म्हणजे जणू घरातला अंधार दूर होण्यासाठी झालेला प्रकाशाचा स्फोट असेल. खोटारडे, ढोंगी किंवा तुमच्या मागे कारस्थान करणारे लोक उघडकीस येतील आणि खरे विश्वासू लोक तुमच्या सोबत उभे राहतील. हा तमाशा जरी भीतीदायक वाटला तरी त्यानंतर घरात शुद्धी, शांती आणि खरी मैत्री नांदेल. दुसरा आहे, दोन देवता स्वप्नात प्रगट होतील. ही घटना अतिशय दुर्मिळ आहे आणि फार थोड्या लोकांच्या आयुष्यात घडते. घटस्थापनेनंतर तुम्हाला एखाद्या रात्री स्वप्नात दोन देवता दिसतील. श्री गणेशजी जे अडथळे दूर करतात आणि जीवनात नवे मार्ग दाखवतात, आणि श्री विष्णू जे जीवनातील संतुलन, पालन पोषण आणि दैवी नियोजन दाखवतात. स्वप्नात हे देव तुम्हाला थेट संदेश देतील. कदाचित ते तुम्हाला एखाद्या ठिकाणी जाण्याचा सल्ला देतील, कदाचित ते तुम्हाला चुकीच्या नात्यांपासून सावध करतील, कदाचित ते तुम्हाला मोठ्या यशाची किंवा परदेशी प्रवासाची चाहूल देतील. जिवंत असेल की तुम्हाला सकाळी उठल्यावर काही क्षण वाटेल की हे खरोखर घडलंय की काय. घाम फुटेल, हृदय वेगाने धडधडेल, पण त्याचवेळी तुम्हाला जाणवेल की हा संदेश परमेश्वराच्या योजनेशी जोडलेला आहे.
तिसरा नंबर आहे अचानक मिळणारा धक्कादायक लाभ. तिसरी घटना म्हणजे तुमच्या नशिबात एकदम गुपचूप कुठून तरी येणारा मोठा आर्थिक लाभ. तुम्हाला खूप दिवसांपासून अडकलेले पैसे, कोर्ट कचेरीचे प्रकरण, बँकेतील व्यवहार अचानक तुमच्या बाजूने सुटतील. काही Meen राशीच्या लोकांना जमीन जुमला किंवा वारसातून अनपेक्षित संपत्ती मिळू शकते. नोकरी व्यवसायातील मदत. एखादी जुन्या संधीसाठी तुम्हाला कष्ट काढावे लागले असेल, पण अचानकच आता तुमच्या नशिबाची दारे उघडतील. तुमच्या करिअरला मोठे वळण मिळेल. परदेश प्रवास किंवा उच्च पद. काहींना परदेश प्रवासाचा धक्का बसेल. इतका जलद निर्णय होईल की तुम्हाला तयारीसाठी वेळही मिळणार नाही. तर काहींना अचानक उच्च पदावर बढती मिळेल. सुरुवातीला हा धक्का अनपेक्षित वाटेल, पण त्याचा परिणाम तुमच्या जीवनाला संपत्ती, प्रतिष्ठा आणि आत्मविश्वास देऊन जाईल. या तिन्ही घटनांचा सारांश असा: सुरुवातीला कष्ट मिळतील, घाम फुटेल, पण शेवटी माता लक्ष्मीची दैवी योजना तुम्हाला नवा प्रकाश, खरी माणसं आणि आर्थिक आध्यात्मिक लाभ देऊन जाणार आहेत. माता लक्ष्मी तुमच्यासाठी जे धक्कादायक बदल आणत आहे त्यातून तुम्हाला अधिक लाभ मिळावा यासाठी काही सोपे पण अत्यंत प्रभावी उपाय आहेत. प्रथम आहे गुरुवारची सेवा. गुरुवारच्या दिवशी गरिबांना, विद्यार्थ्यांना किंवा साधूंना पिवळे वस्त्र, चणे डाळ दान करावी. यामुळे गुरुग्रहाची कृपा मिळेल आणि स्वप्नातून मिळणाऱ्या संदेशाचा गूढार्थ तुम्हाला समजेल. दुसरा आहे स्वप्नात आदर. तुम्हाला देवता स्वप्नात दिसला तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. त्या स्वप्नांची नोंद वहीत करा. सकाळी उठल्यावर त्या संदेशाचा विचार करून पुढील कृती ठरवा. यामुळे परमेश्वराची योजना तुम्हाला स्पष्ट होईल. तिसरे आहे घरात गणेशाची मूर्ती ठेवणे. घराच्या ईशान्य कोपऱ्यात शुभ्र म्हणजेच पांढरी किंवा लाल गणेश मूर्ती ठेवा. हा उपाय आर्थिक प्रगती आणि कौटुंबिक सौख्य वाढवतो. Meen राशीचे प्रिय जातक, घटस्थापनेनंतर तुमचं जीवन जणू एका नाट्यमय रंगमंचावर येणार आहे. पहिला अंक घरातील तमाशा, जिथे खरे खोटे नातं उघडकीस येतील. दुसरा अंक स्वप्नातील दोन देवता जे तुम्हाला दैवी संदेश देतील आणि तुमची दिशा बदलतील. तिसरा अंक आणि अपेक्षित लाभ जे तुमच्या जीवनाला श्रीमंती, प्रतिष्ठा आणि नव्या उंचीवर घेऊन जातील. या तिन्ही घटनांचा प्रारंभिक अनु धक्कादायक असेल, घाम फुटणारा असेल, पण लक्षात ठेवा, माता लक्ष्मी कधीच वाईट घडवत नाही. ते जे काही घडवते ते तुमच्या हितासाठीच असतं. या घटनानंतर तुमच्या आयुष्यातून ढोंग, खोटं आणि अडथळे दूर होतील. त्या जागी सत्य, खरी माणसांनी आर्थिक किंवा आध्यात्मिक प्रगती होईल. आता शेवटचा संदेश. Meen राशीसाठी तुमचं जीवन आता जुना भार झटकून नव्या दिशेने प्रवास करणार आहे.
माता लक्ष्मी तुमच्या सोबत चालत आहे. धक्क्यांना घाबरू नका, कारण तोच धक्का वर्तमानात बदलणार आहे. घटस्थापनेनंतर तुमचं भाग्य आता माता लक्ष्मी लिहिणार आहे आणि त्या लेखणीचा प्रत्येक शब्द तुमच्या आयुष्याचं सोनं करणार आहे. घटस्थापनेनंतर तुमच्या जीवनात येणाऱ्या या तीन धक्कादायक घटनांचा विचार केल्यावर तुम्हाला सुरुवातीला भीती वाटेल, अस्वस्थता जाणवेल, कारण अचानक घडणारे सत्य, घरातील तमाशा, स्वप्नात दिसणारे देवतांचे रहस्यमय संदेश आणि धक्कादायक लाभ हे सगळं तुम्हाला थोडं असह्य वाटेल. पण लक्षात ठेवा, हे सगळं माता लक्ष्मीच्या दैवी नियोजनाचा भाग आहे. तुम्ही अनेकदा स्वतःला प्रश्न विचारला असेल, माझं आयुष्य इतकं बदलले तरी मी कुठे जातोय, हे सगळं का घडते, देव माझ्यासोबतच असे का करतो? तर या प्रश्नाची उत्तरं आता तुम्हाला कृतीतून मिळतील. मात्र माता लक्ष्मी स्वतः तुमच्या जीवनातले जुने पान फाडून टाकत आहे आणि नवे पान लिहित आहे. त्या नव्या पानात खोट्या नात्यांची जागा खरी माणसं घेतील, अडथळ्यांच्या ऐवजी संधी येतील, शंकेच्या ऐवजी आत्मविश्वास येईल आणि दारिद्र्याच्या ऐवजी समृद्धी नांदेल. माता लक्ष्मी ज्या गोष्टी मोडतात त्या तुमच्या भल्यासाठीच मोडतात, ज्या गोष्टी वाचवतात त्या तुमच्या भविष्यासाठीच वाचवतात. या धक्क्यामागे लपलेलं गूढ म्हणजे तुमचं भाग्य आता एका मोठ्या वळणावर आहे. या क्षणापासून तुमचं जीवन साधं सरळ राहणार नाही, तर ते दैवी आणि प्रेरणादायी होणार आहे. तुमच्यावर माता लक्ष्मी, गणेश आणि विष्णू या तिघांची विशेष कृपा असणार आहे. जे स्वप्न तुम्हाला कधी अशक्य वाटले ते आता सत्यात उतरू लागतील. म्हणून घाबरू नका. जेव्हा घाम फुटेल, हृदय धडधडेल, डोळ्यातून अश्रू होतील, तेव्हा फक्त एवढेच आठवा, हा धक्का वरदान आहे. हा तमाशा म्हणजे नव्या आयुष्याची सुरुवात आहे. तुमच्या प्रत्येक पावलात माता लक्ष्मीचा आशीर्वाद आहे आणि प्रत्येक धक्का हा तुमचं जीवन सोन्यासारखं घडवणार आहे.